देशाचे माजी पंतप्रधान आणि भारतीय अर्थव्यवस्थेच्या वळणाचे जनक असलेले डॉक्टर मनमोहन सिंग यांचे नुकतेच निधन झाले. त्यांना History in मराठी चॅनलकडून व सर्व व्ह्युअर्सकडून भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचे सल्लागार त्यांनी सांगितलेल्या त्यांच्याविषयीची एक गोष्ट, ती म्हणजे मनमोहन सिंग यांना हिंदी वाचता येत नव्हते, त्यामुळे त्यांची भाषणं ही गुरुमुखीमध्ये किंवा उर्दूमध्ये लिहिली जायची. The accidental prime minister या पुस्तकात लेखकाने या गोष्टीचा उल्लेख केला आहे. त्याविषयी उल्लेख सापडतो की ते हिंदीमध्ये बोलू शकत होते, पण कधी देवनागरी लिपी किंवा हिंदी भाषेत बोलायला शिकले नाही. तर दुसरीकडे ते स्पष्टपणे उर्दू वाचू शकत होते. हेच एकमेव कारण होते की मनमोहन सिंग हे नेहमी इंग्रजीत भाषण द्यायचे. त्यांना त्यांचं पहिलं भाषण देण्यासाठी तीन दिवस प्रॅक्टिस करावी लागली होती, असा उल्लेख आढळतो. खरं तर हे पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर त्यातील अनेक गोष्टींवर वाद निर्माण झाले होते, तेव्हा लेखकाला त्याचे स्पष्टीकरणही द्यावे लागले होते.